ग्रामपंचायत कदमवाकवस्ती या गाव हे पुणे महानगरपालिकेच्या लगत असल्यामुळे वाढती लोकसंख्या व नागरीकरणामुळे कचऱ्याचा प्रश्न अत्यंत मोठा आणि गंभीर झालेला होता व यापूर्वी ग्रामपंचायतीने कदमवाकवस्ती हद्दीमध्ये स्वच्छ या NGOच्या माध्यमातून कचरा संकलनाचं काम सुरू केलेलं आहे. परंतु कचऱ्याच्या प्रक्रियेसाठी कुठलाही प्रकल्प नसल्यामुळे ग्रामपंचायतीने याबाबत निविदा मागवल्या होत्या. ग्रामपंचायत मासिक सभा दिनांक 26/5/25च्या मासिक सभेमध्ये याबाबतच्या यामधील निविदा प्राप्त झाल्या होत्या. त्यामध्ये आरती रेनोव्हेशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीची सर्वात कमी दराने L1 दराने निविदा प्राप्त झालेली आहे. त्यानुसार आज आपण त्यांना वर्क ऑर्डर देत आहोत. याबाबत अनेक वेळा ग्रामपंचायतच्या ग्रामसभा असतील, मासिक सभा असतील, यामध्ये वेळोवेळी ठराव झालेले आहेत. या आरती रेनोव्हेशन प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी सर्व ओला, सुका, लोखंड, प्लॅस्टिक या सर्व प्रकारचा कचरा एकत्रित करून मिश्रित कचऱ्याचं प्रकल्पावरती प्रक्रिया करते आणि त्यापासून कोळसा पावडर तयार करण्याचा त्यांचा प्रकल्प आहे. या सर्व प्रक्रियेच्या माध्यमातून त्यांना असणाऱ्या नॅशनल कार्बन इन्स्टिट्यूटच्या त्यांनी सर्व प्रक्रिया परवानग्या घेतलेल्या आहेत. त्याचप्रमाणे पोल्युशन बोर्डाच्या देखील त्यांनी परवानग्या घेतलेल्या आहेत. तर साधारणतः अंदाजे 100 टन क्षमतेचा कचरा दररोज प्रक्रिया केली जाईल असं युनिट ते आपल्या या गावाच्या हद्दीमध्ये परिसरामध्ये उभारत आहेत. तर अशा माध्यमातून कचऱ्याची जी गहन समस्या निर्माण होत आहे त्यापासून सुटका मिळवण्याच्या दृष्टीने ग्रामपंचायत सर्व कार्यकारिणी पदाधिकारी व गावातील ग्रामस्थ यांच्या मार्गदर्शनाखाली आपले काम सुरू झालेले आहे. आज रोजी त्यांना आपण वर्क ऑर्डर देतो आहोत.